Bachchu Kadu आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामधला अखेर तो संवाद समोर आला, ज्या संवादामुळे बच्चू कडूंचं हे आंदोलन ठप्प झाले. बच्चू कडूंनी एक मोठं आंदोलन उभारलं. महाराष्ट्रभरातून शेतकऱ्यांचा मोठा त्यांना पाठिंबा मिळाला. कुठेतरी बच्चू कडू शेतकऱ्यांसाठी लढतायत की काय असा प्रश्न पडला होता. आणि पण सगळं चांगलं चालू असताना मुंबईला गेले आणि अचानक आंदोलन बंद पडलं. आणि याचं कारण कोणालाही समजेना की बंद का पडलं किंवा आंदोलन का संपलं इतकं लवकर. 2026 ची त्यांनी तारीख दिली 30 जूनची. मग अचानक असं बच्चू कडूंना काय झालं की अचानक यांनी शेतकऱ्यांचा लढा सोडला. ज्या शेतकऱ्यांसाठी ते लढत होते किंवा शेतकऱ्यांसाठी कुठंतरी आता तात्काळ कर्जमाफी व्हावी, शेतकऱ्यांवर एवढं मोठं संकट आलंय असं सगळ्यांना वाटत होतं. मग अचानक हे आंदोलन का बंद पडलं? शेतकरीमध्ये आणि बच्चू कडू मधला तो संवाद त्याचं नेमकं काय झालं आणि फडणवीस आणि बच्चू कडू यांच्यामधला जो काही संवाद समोर आलेला आहे तो नेमका काय आहे हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज आपण घेऊन येत राहत असतो. मंडळी, आपल्याला माहिती आहे बच्चू कडू आणि देवेंद्र फडणवीस. बच्चू कडू गुवाहाटीला गेले मंत्रिपदासाठी. वेगवेगळ्या सरकारमध्ये मंत्री असताना त्यांनी आपल्या लालसेसाठी सगळं काही सोडलं आणि गुवाहाटीला गेले. त्यानंतर गुवाहाटीला जाऊन तिथे वेगवेगळ्या लोकांशी भेटले किंवा त्यांना मंत्रिपद द्यावं असं त्यांचं त्यावेळेस म्हणणं होतं. ठाकरेंच्या सरकारमध्ये ते मंत्री होते, मात्र त्यांना आता कुठेतरी बीजेपी सरकारसोबत मंत्री व्हायचं होतं, कारण बीजेपीचे पॉवर आपण पाहिली होती कशा प्रकारे त्यावेळेस होती आणि आजही आहे. आणि म्हणून बच्चू कडू त्यावेळेस शिंदेसोबत गेले आणि त्यावेळेस लोकांनी त्यांना बऱ्याच लोकांनी लाचार म्हणून एक नाव दिलं होतं बच्चू कडूंना. मग त्यांना वापस आल्यानंतर कुठं मंत्रिपद दिलं गेलं नाही किंवा काही झालं नाही. त्यानंतर मग त्यांनी निवडणुकीला उभारले, निवडणुकीला सुद्धा ते पडले किंवा हरले. मग आता त्यांना प्रतिमा टिकून ठेवायची आहे असं लोकांचं म्हणणं आहे की प्रतिमा टिकून ठेवायची म्हणून कुठेतरी पुढे आले, शेतकऱ्यांचं आंदोलन केलं, याच्या आधी शेतकऱ्यांचं आंदोलन केलं, उपोषण केलं आणि ते उपोषण कुठेतरी यशस्वी ठरलं. मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा हा लोकांचा त्यांना मिळाला. मात्र आता त्यांनी एक मोठं आंदोलन उभा केलं, लोकांचा पाठिंबा भरपूर असा मिळाला, सगळं काही सुरळीत चालू होतं. लोकांना वाटत होतं की आता बच्चू कडू कुठंतरी शेतकऱ्यांचं चांगलं करतायत असं वाटत होतं. मात्र अचानक हे आंदोलन बंद झालं. मुंबईला गेले, मुंबई जाम करायची किंवा मुंबईमध्ये रेल्वे अडवायच्या अशा प्रकारचं काही होतं. मात्र सरकारनं त्यांच्याशी बोलणं केलं, नेमकं काय बोलले काय झालं हे त्यांची त्यांना माहिती. मात्र सगळं काही संपलं.
आंदोलन संपुष्टात आलं. मग सरकारनं त्यांना चॉकलेट दिलं का? सरकारनं पैसे दिले का? सरकारनं त्यांना मॅनेज केलं का? कारण जे Bacchu Kadu म्हणत होते तात्काळ कर्जमाफी करा, तेच Bacchu Kadu आज म्हणतायत 30 जून 2026 ची आम्ही तारीख आणली. मग 30 जून 2026 मध्ये जर तुम्ही तारीख आणलेली असेल, 30 जून 2026 मध्ये जर कर्जमाफी व्हायची असेल, तुम्हाला तारीखच पाहिजे होती, तर तुम्हाला मुंबईला जायची काय गरज काय होती? तुम्हाला त्यांनी तारीख तिथूनच दिली असती. शेतकऱ्यांना वेळ त्यांचा शेतकऱ्यांचा वाया का तुम्ही घातला? शेतकऱ्यांच्या भावनांशी तुम्ही का खेळलात असा प्रश्न आता पडतोय. आणि म्हणून कुठेतरी Bacchu Kadu आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामधला जो काही संवाद आपण बोललो, तर संवाद हाच आहे. संवाद नाहीये तर त्यांना कुठलं तरी एक चॉकलेट मोठं दिलंय असा प्रश्न किंवा असे आता समोर येत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते देवेंद्र फडणवीस आणि Bacchu Kadu यांच्यामधले सगळ्या गोष्टीबद्दल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.